लेकुराचे हित पाहिजे माऊलीचे चित्त, लेकुराचे हित पाहिजे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती, ऐसे कळवळ्याची जाती, करी लाभावी न प्रीती. या उक्तीप्रमाणे ज्यांनी आपलं उभं आयुष्य विद्यार्थी हित, समाजहित व देशहितासाठी समर्पित केले, भागवत संप्रदायाची पताका महाराष्ट्रात फडकवण्याची कास धरली, असे आम्हा सर्व शिक्षकांचे मानबिंदू, व्याख्याते, कवी, लेखक, निवेदक, समालोचक, कीर्तनकार, प्रवचनकार, एक संवेदनशील मित्र आणि सर्वात महत्त्वाचे एक आदर्श शिक्षक, अशा अनेक भूमिका वटवणारे व अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलेले ज्ञानाचे चालते बोलते विद्यापीठ व आपल्या शाळेला महाराष्ट्र कामगार व साहित्य परिषद तसेच लायन्स क्लब व यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या वतीने वैभव प्राप्त करून देणारे व्यक्तिमत्व अर्थात हबप प्राध्यापक दिगंबर मारुती ढोकले सर. सरांच्या माध्यमातून शाळेला गदिमा कविता महोत्सवात संस्कारक्षम शाळा या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्याच गदिमा कविता महोत्सवाचे आयोजन शाळेत करण्यात आले होते. सरांच्या माध्यमातून मला यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानचा साने गुरुजी विचार साधना पुरस्कार ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांच्या हस्ते मिळाला. सरांमुळे आम्हा सर्व शिक्षकांना अभिनेते मकरंद अनासपुरे, कविवर्य विठ्ठल वाघ, कवी फ. मो. शिंदे, लेखक व कवी रामदास फुटाणे, इतिहास लेखक विश्वास पाटील, हिवरे बाजार गावचे प्रणेते पद्मश्री पोपटराव पवार, पद्मश्री गिरीश प्रभुणे काका, दीपस्तंभचे संस्थापक यजुर्वेद महाजन, ज्येष्ठ शास्त्रज्ञ रघुनाथजी मासेलकर, लेखक श्रीपाल सबनीस, तसेच आम्हा सगळ्यांचे आवडते सदाफुले मामा अशा अनेक मान्यवरांना भेटण्याचा योग आला. एवढ्या उंचीवर जाऊनही सरांना कधीही अहंकाराचा वारा लागला नाही. ही सर्व धावपळ करत असताना ज्या आवाजाने आपल्याला ओळख दिली तोच आवाज अचानक थांबला. आपल्या स्वरयंत्राला गंभीर दुखापत झाली होती. यापुढे बोलता येईल का नाही अशी परिस्थिती निर्माण झाली होती आणि आत्ताच तुमची बायपास सर्जरीही झाली. या कठीण प्रसंगी धीरोदात्तपणे एक माऊली तुमच्या समवेत ताकदीने उभी होती व ठामपणे आलेल्या संकटांना तोंड देत होती. ती म्हणजे अर्थातच आपली अर्धांगिनी आणि आम्हा सर्वांच्या वहिनीसाहेब आदरणीय सुनंदाताई. सुनंदाताईचा आपल्याला असलेला पाठिंबा आम्ही जवळून अनुभवला आहे.
पडद्यामागे राहून सावलीप्रमाणे आपल्या कार्यात ज्यांचा मोलाचा वाटा आहे, पण त्या कायम प्रसिद्धीपासून लांब राहिल्या. सुनंदाताई, आपल्या या निस्वार्थ त्यागाला, आपल्या या निस्वार्थ भावनेला आमच्या सगळ्यांचा त्रिवार मानाचा मुजरा. आपल्या जोडीबद्दल आपल्या जवळच्या व आपल्यावर प्रेम करणाऱ्या व्यक्तींच्या हृदयाला स्पर्श करणाऱ्या काही प्रतिक्रिया ऐकल्यावर आपण किती व्यापक आहात याची प्रचिती आल्याशिवाय राहत नाही.
ते 32 वर्ष एकत्र आम्ही मैत्रीच्या या नात्यामध्ये गुंफलेलो आहोत. क्लासच्या क्षेत्राच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना ज्ञानार्जन करत असताना एकमेकांच्या सुखदुःखामध्ये आम्ही कायम सहभागी असतो. दिगंबरच्या बाबतीत सांगायचं जर ठरलं तर अतिशय हाडाचा शिक्षक आपण जो म्हणतो तो हाडाच्या शिक्षकाप्रमाणे विद्यार्थ्यांना तो ज्ञानार्जन करत असतो. आणि विशेष वेगळा पैलू सांगायचं जर म्हटलं तर आध्यात्मिक क्षेत्रामध्ये अतिशय मोठी जमेची बाजू आहे. आध्यात्मिक क्षेत्राची शैक्षणिक क्षेत्राशी सांगड घालून विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढण्यासाठी सतत त्याने त्याचे प्रयत्न असतात. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये माझ्या मित्राला एका दुर्धर अशा आजाराने ग्रासलं आणि असं वाटलं की आता एक शैक्षणिक क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांना ज्ञानार्जन करण्यासाठी त्यांचा घसा हा काम करतो की नाही. परंतु माऊलींच्या कृपेने त्या घशाला सुद्धा चांगला इलाज झाला आणि त्यांना पूर्ववत बोलता येऊ लागलं. कारण एक वर्ष जवळजवळ त्यांना बोलता पण येत नव्हतं. परंतु माऊलींची कृपा, आध्यात्मिक क्षेत्रामध्ये त्यांचा सहभाग ही सर्व पुण्यही त्यांच्या कामाला आली. ते होतो न होतो तोच त्यांना हृदयाच्या त्रासाने थोडंसं ग्रासलं आणि हृदयाच्या त्रासाने ग्रासला असताना तोही माऊलींच्या कृपेने लवकरात लवकर त्याच्यावरती इलाज केला. एन्जिओग्राफी करून त्यांची एन्जिओप्लॅस्टी पण केली आणि कालांतराने महिना 2 महिने त्यांना अतिशय रिलॅक्स बरं वाटलं. परंतु न कळत पुन्हा त्यांना तो त्रास सुरू झाला आणि नंतर शेवटचा पर्याय म्हणून त्यांना शेवटी सर्जरी, बायपास सर्जरी करणं भाग पडलं. त्याच्यातूनही ते सुदैवाने माऊलीच्या कृपेने बचावले आणि आता सध्या व्यवस्थित छान विद्यार्थ्यांच्यामध्ये रमण्याचा त्यांचा विचार आहे. आणि अतिशय असा हा माझा लालस मित्र, त्याचं हे पुढील आयुष्य आनंदमय दीर्घायुष्य लाभो ही माझ्या माऊलींच्या चरणी मी प्रार्थना व्यक्त करतो आणि माझा मित्र असा मित्र हा सगळ्यांना भेटावा अशीच मी या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो.
नमस्कार, मी सोपानराव सीताराम धुमाळ, दिगंबर मारुती ढोकले यांचा वर्ग शिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा करंदी या शाळेतला हा अत्यंत चुणचुणीत विद्यार्थी आणि अत्यंत कुशाग्र बुद्धिमत्ता. त्याच्यामध्ये त्याची आर्थिक परिस्थिती सुरुवातीच्या काळात जेमतेम होती, परंतु त्याने त्या परिस्थितीवर मात करून आपलं शिक्षण पूर्ण केलं. MSc B.Ed झालेला हा विद्यार्थी अत्यंत चांगल्या प्रकारे उत्कृष्ट काम करतो आणि भोसरीसारख्या ठिकाणी त्याचे शारदा क्लासेस असल्यामुळं त्या क्लासमधून जे विद्यार्थी SSC pass होतात त्यामध्ये त्याचे काही विद्यार्थी गुणवत्ता यादीमध्ये, राज्य गुणवत्ता यादीमध्ये जी ज्येष्ठता यादी आहे गुणांकन, त्यामध्ये त्याची मुलं काही झळकवलेली आहेत आणि चांगल्या प्रकारचे क्लासेस म्हणून या भोसरी आणि पुणे परिसरामध्ये त्यांचं नाव आहे. अत्यंत चांगला शिक्षक, उत्कृष्ट शिक्षक आणि त्या शिक्षकाबरोबरच त्यांनी आध्यात्मिक क्षेत्रातसुद्धा चांगलं योगदान दिलेलं आहे. एक उत्कृष्ट असा वक्ता, उत्कृष्ट अनाऊन्सर आणि सर्वांना मार्गदर्शन करणारा एक सगळ्या विद्यार्थ्यांचा आवडता शिक्षक म्हणून त्याचा लौकिक आपल्या परिसरामध्ये आहे. तर त्यांच्या या कार्याबद्दल जो पुरस्कार मिळणार आहे त्यांना, त्या पुरस्कारार्थींचं सुद्धा मी अभिनंदन करतो की त्यांनी आपल्या जीवनामध्ये अत्यंत उत्कृष्ट अशी यशाची शिखरे गाठण्याचा प्रयत्न केला आहे. वेळोवेळी माझं मार्गदर्शन कधीतरी त्याला मिळायचं, परंतु अत्यंत स्वतः अभ्यास करणारा आणि इतरांना समजावून सांगणारा एक गुणी गुणी विद्यार्थी अत्यंत चांगल्या परिस्थितीमध्ये या विद्यार्थ्यांना सामोरं जाऊन त्यांनी आपलं शैक्षणिक क्षेत्रात एक नाव कमावलेलं आहे. त्याच्या या कार्याबद्दल मी माझ्या वतीनं त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो.
श्री रामकृष्ण माऊली असे शब्द ज्यांच्या प्रखर अशा मधुर वाणीतून आपण नेहमीच ऐकत असतो, असे माझे गुरुवर्य आदरणीय माननीय सन्माननीय श्री ढोकले सर, सर्वप्रथम आपणास त्रिवार वंदन. देव तुझं ऐसे निजे गुरु, अर्ची धरू अर्थ काना करू, येत भीड कवनाची धरू, तू मायामुची तू मायामुची. हे देवा, तुझ्यासारखे गुरु आज मला मिळाले तर मग मी माझ्या इच्छेची कृतज्ञतेची तृप्ती का करून घेऊ नये? सर, तुम्ही आमचे गुरु तर आहात, पण त्याही पुढे जाऊन तुम्ही आमचे आईवडील झालात. तुमच्या संस्कारातून, शिक्षणातून, आचरणातून आज मी घडले. मी स्वतःला खूप नशीबवान समजते. तुमच्यासारखे ज्ञानदानाचे पवित्र कार्य माझ्या भाग्यात आहे. तुम्ही दिलेल्या ह्या ज्ञानरूपी पवित्र कार्याचा वारसा मी पुढे चालवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. सर, तुम्ही आमची एक पिढी तर घडवलीच, पण तुम्हाला तुमच्या संस्काराच्या भंडाराने दुसरी पिढी म्हणजे माझी लेक व तुमची नात यांची पिढी घडवायची आहे.
सर, तुम्ही लवकरात लवकर बरे होऊन क्लासला आम्ही तुमची आतुरतेने वाट बघत आहोत. श्री रामकृष्ण हरी.
श्री रामकृष्ण हरी.
परमश्रद्धेय गुरुवर्य गुरुबंधू व आपणा सर्व शिक्षकांचे शिक्षक आदरणीय ढोकले सर, सहस्नेह नमस्ते. सर, आपण आपल्या मधुर अशा अमृतवाणीने शैक्षणिक, साहित्यिक, आध्यात्मिक व राजकीय व्यासपीठावरून श्रोत्यांच्या मनात व हृदयात आहात. फक्त शारदा क्लासेससाठी नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात इयत्ता 10वी व 12वीच्या विद्यार्थ्यांना परीक्षेला सामोरे जाताना या विषयावर आपण मार्गदर्शन करत आहात.
नमस्कार, मी प्राध्यापक राज पाटील, संस्थापक Doctor SB English Medium School, Dighi आणि डोटुळगाव. मी मागील 20 वर्षापासून व्हीलचेअरवरती आहे. ज्यावेळेस मी अंथरुणाशी खेळून होतो त्यावेळेस मी आदरणीय ढोकळे सरांच्या खडतर प्रवासाविषयी ऐकलं आणि त्यातून त्यांनी कशी उभारी घेतली आणि पुन्हा कसं ते डेव्हलप झाले याच्याविषयी मी ऐकलं आणि त्यातून मी प्रेरणा घेतली. सर करू शकतात तर मी का नाही करू शकत? आदरणीय ढोकळे सर, मला सांगण्यास खूप आनंद होतो की आज मी 20 वर्षापासून अतिशय उत्तम प्रकारे जीवन जगत आहे आणि माझ्याबरोबर जे 50 लोक काम करतात त्यांनाही मी प्रेरणा देण्याचं काम करत आहे. त्यांनाही उत्तम कसं जीवन जगावं याविषयी मी त्यांना प्रोत्साहित करत आहे. आदरणीय सर, आपल्याकडून असंच माझ्यासारख्यांना डेव्हलप करण्याचं सत्कार्य हो हीच ईश्वर चरणी प्रार्थना आणि तुमच्या भावी दीर्घायुष्यासाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद सर.
आदरणीय ढोकले सरांबद्दल खरं तर बोलावं तेवढं कमी आहे, परंतु मी अनुभवलेले ढोकले सर मी चार ओळीमध्ये सांगू शकतो. सतेषु जायते शूरा सहस्रेषु च पंडिता वक्ता दश सहस्रेषु दाता भवती वानवा.
आदरणीय ढोकले सर, आपल्याबद्दल बोलायचं म्हणजे सूर्यासमोर पणती लावल्यासारखेच आहे. तुम्ही आम्हा सर्व शिक्षकांसाठी ज्ञानसागरातले दीपस्तंभ आहात. शारदा क्लासच्या माध्यमातून तुम्ही अनेक विद्यार्थी घडवून त्यांच्या मनावरती अधिराज्य गाजवत आहात. सर, आपलं जे कार्य आहे हे कार्य अतुलनीय आहे. आपल्या या कार्याला आम्हा सर्वांचा मानाचा सलाम.
सृष्टीतील अज्ञानरूपी नष्ट करणारे प्रतिभा भास्कर, सुसंस्कृत सुसज्ज राष्ट्राचे निर्माते, जुने मूल्ये जपत नवी आव्हाने पेलवत नवी पिढी घडवणारे शिल्पकार, परमेश्वराच्या आधी ज्याचे चरणावर नतमस्तक व्हावे असे श्रद्धास्थान म्हणजे आदरणीय ढोकले सर.
गुरु म्हणजे आहे काशी, साती तीर्थ तया पासी. तुका म्हणे ऐसे गुरु, चरण त्यांचे हृदयी धरू.
नमस्कार, मी डॉक्टर श्रावणी ढोकले. सर्वप्रथम मी जगदाळे सरांचे व त्यांच्या संपूर्ण टीमचे मनापासून आभार मानते. त्यांनी या पुरस्काराने पप्पांना सन्मानित केल्याबद्दल व एवढं प्रेम दाखवल्याबद्दल. 2 महिन्यापूर्वीच त्यांची बायपास सर्जरी झाली, त्यामुळे बेडपासून ते स्टेजपर्यंतचा त्यांचा बायपास मार्गाने केलेला प्रवास पाहून फार छान वाटले. याचाच अर्थ बायपास सुरळीत चालू आहे याची खात्री पटली.
Now he is back to the pavilion to achieve more, पण योग्य ती विश्रांती घ्यावी लागेल.
आदरणीय ढोकले सर व वहिनीसाहेब, आपल्या दोघांनाही उदंड व आरोग्यमय आयुष्य लाभो हीच ईश्वराजवळ मनोभावे प्रार्थना व आपल्या पुढील वाटचालीस शुभेच्छा. आपल्यासारख्या आयुष्यावर नितांत प्रेम करणाऱ्या जोडीचा सन्मान करताना आम्हा सर्वांना नितांत आनंद होत आहे. धन्यवाद.